तर चला आता मस्तपैकी ब्लड वगैरे घेतलेलं आहे. डायरेक्ट इकडे ब्लड घेवायलाच आलेलो. दोन डोनर आहेत माझे. आवरा रगत चारवायला लागतं, बादली भरून रगत चालवलं असत मी. तुला सगळं शिकवत असेल.
मिक्स नाही करणार, मिक्स तू कर.
मिक्स करायला काय तर काय गुण आहे त्याच्यान. शिकला ना खुराक कसा बनवायचा, आता झाडू कसा मारायचा शिक घे.
लाडू.
हा पका बैला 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 पालाची पके हाऊस आली त्याला. साधा काम नाही आहे. मस्त चल बाबा प पलल ती तुला नाही ती सांभाळणार. हे बघा, हे असे डबे घ्यायला आलेले आहे. ते का घ्यायला आलेले आहे तुम्हाला हॉस्पिटलमध्ये गेल्यावर समजेल. त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ चालू ठेवायला लागेल कंटिन्यू. आणि यो मटेरियल पण मला धाब्यान घ्यायचा होता, पण दिस मटेरियल is very घाण. आज मी तुझ्यासाठी एवढा खायला आणलाय सोनू. आई आ- आईला आणले, अं, आई राहिली बाजूला, तुम्ही सगळं आठवीत घेतले.
आईला आणले, आईला बाजूला सोडून अर्धा डब्बा खाल्ला.
मी फक्त टेस्ट केला एक एक.
ते
चॉकलेट पण स्पेशल आईला आणले. जाऊन दे, तू माझा सोनू येणार.
ॲप्रिकॉट.
टाकला नंतर माझी
अरे पण मी बाहेर खाली जाऊन पिल्ला असता.
काय तुला पाहिजे चहा?
एवढा हवा नाही करायला लागेल तिला अजून काय.
Hello guys, very good afternoon, sorry very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये.
हम्म. आई दवाखान्यात यायला ब्लॉक मध्ये.
ये चहा प्यायला, या चहा प्यायला.
दोन लॉक झाले.
एकच टाकलाय शेमने, दोन नाही एकच. हा म्हणजे काढले दोन तीन. पण मंडळी आता चहा पितो मस्तपैकी.
काढलं ते.
हॉस्पिटलमध्ये जिंदगी चालली आहे, थोडीशी सुरुवात झाली.
मग ते इंजेक्शन इथं द्यायचे आहेत का घरी जाऊन
ठीक आहे.
केम केम मध्ये ना.
आणले? हा.
नाही, एक दोन तीन, सॉरी किती सांगितले माहिती आहे? चार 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 बारा आणि नऊ, बारा नऊ एकवीस इंजेक्शन सांगितले ना त्यांनी.
एका दिवसाला आठ असे चार दिवस.
एकवीस, हां, एक दिवसाला आठ इंजेक्शन, बारा हजारचा. आणि तुम्हाला फुकाट आणायचा असेल तर वलखी हो जा बोलतो. Pranay Patil double eight double एटचा रेफरन्स द्या, फुकाट भेटेल बोलतो.
केम हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट.
लाईक करा, फॉलो करा. चला आता मस्त चहा पिताव, इडल्या बिडल्या खाताव.
प्रायव्हेटमध्ये महाग.
आईच तिकडे अंजावले बसले मगच. ओके मंडळी, तर चला आता मस्तपैकी ब्लड वगैरे घेतलेलं आहे. डायरेक्ट इकडे ब्लड घेवायलाच आलेलो. केतन दादा दोन डोनर आहेत माझे. मला नाही केलं डोनेट, तिकडे बँकवाल्यांना केलेलं आहे. चला तुम्हाला काहीतरी खावत आहो, बिर्याणी. आज एकादशी आहे.
अरे योगांची कलर
लाईक करा, फॉलो करा. दोन एक प्रेम दादा, एक केतन दादा. पण आम्ही ठाण्या स्कूल काय नाही. चला लगत घेताना जाता आता कल्टी मारता सीधा पहिले देता हो. आवरा रगत चारवायला लागतं, बादली भरून रगत चालवलं असत मी. लाईक करा, फॉलो करा, लव you. ही आमची best team from New Mansi. आणि आता बॅटबॉल खेळायला आलो ब्लड देऊन, म्हणजे बॅटबॉल नाही खेळायला आलो. आता आल्यावर मी सामान घेऊन यावेळी खेळत होतो तर मला हुकी आली, दोन तीन बॉल मारायची ना.
खेळून झालोय आणि इकडे आमचा लंच ब्रेक झाला आहे. लॉलीपॉप ऑइल फ्राय खाऊन घेतो. व्हेरी डेंजर दम लागलेला आहे. दम लागण्यावर खेळलो पण नाही. रप्पा रप्पा. बाईला ट्रेनिंग द्यायला घेतले. बाईला बाईला पाहिजे ना पक्की,
कसा
पक्की बाईला पाहिजे ना तुला. घे आता खुराक द्यायला लावले गाईला. पेंडी नको टाकू आता, आता फक्त खुराक घे खालून खालून.
म्हणजे हो का
हा ते राहू दे, हा ते पेंड नाही घ्यायची आता, खुराक घे खालून खालून घे. हा
अजून
थोडासा घे आता बस. दिखाओ, इतना नहीं, आधा डाल उससे, डालो डालो आधा डालो बस. चल पाणी टाकायला घे उचल.
हम्म मी मिक्स नाही करणार, मिक्स तू कर.
तुला सगळं शिकवत चल. मिक्स करायला काय तर काय गुण आहे त्याच्यान. मिक्स मी करणार यू कर. असा धु दूर करायला लागतो रोज, मच्छर चावावं नाही म्हणून. आज माझ्याजवळ टाईम नाही, पाला भिजवला तिथला आणि हे असा केला. समजला का? ओके thank you ना. उडल सगळा बाहेर नीट शिस्तीत, नाही तर एकच लात. लोक ला बुकीट टेंडू टे बुकीट टेंगुल देतील, मी लातीत टेंगुल देईल तुला. बस बस
आता
मिक्स कर. ते काय गुण आहे, खानाच आहे तिचा. हात धुवायला पाणी आपल्याला भरपूर आहे. सगळा नीट. हा तुला शिक शिक ट्रेनिंग द्यायला घेतले बोलतो पक्की मला बैला पाहिजे बैला पाहिजे. शर्तींचा येर आहे, बैलांचा येर आहे ना. बैला आणल्यावर कोण करील? बापूस का? बापूस तर पहिले ठोकील तुला डायरेक्ट बुकीट टेंगुल गोलीगत धोका. एव्हा असा करायचा का रोज, मच्छर नाही चावा म्हणून संध्याकाळी ना. गौरी सोनू कोबी त्या खाली
पप्पा नानांची इथं असं नाही करत
पप्प्या नानांचे तर काय मच्छर अगरबत्त्या लावतात का मग?
नाही, अशा लावताना जास्त करून ते शेण टाकतात ते सुकलेलं.
हा मग शेणच तर टाकले खाली, खाली शेण टाकले सुकलेला. बघला नाही का तुम्ही? मग काय बघला? पेंड्याच्या खाली टा काय टाकले?
म्हणजे
पत्रावले का?
हा शेण टाकलं ना.
हा मग घे ते वीज जो थोडासा पाणी मारू थांब आपण परत.
ए थांब.
शिकला ना खुराक कसा बनवायचा? आता झाडू कसा मारायचा शिक. घे
लाडू.
चल ते बघ तिथे. हा नीट सगळा. हा
गपना.
अरे ती नाही मारणार तुला, चल ती खेळायला बघता आता.
गप. चाललं.
गुळ खावला का तिला?
कधीच कावला ना.
हा ओके, ये इकडे गौरी, ये जा. हे बघ झाडू मार पूर्ण असा, तेवढा पण नाही एकदम मारायचा, वरचा वरचा पेंडा काढायचा. तुम्ही खायला टाकले ना तिला, हे बघ तुझं भुंडा दिसतं मागच्या. अरे सोन्या तेवढा नको मारू, तेवढा एकदम क्लिअर नको करू. हे बघ वर्ष वर्ष घाणकार बघतं, म्हणजे उद्या ताजा पेंडा टाकल्यावर खायला. हा बस, एवढा पण असा चकाचक नाही. अरे दादा पहिले इकडचा कार, एक एक हात मारून घेशील कलरचा तर कसा जमल.
कुठला? गप.
मारायला मार
मारायला.
गौरी शू.
त्यांच्या पहिले पण मारायला बघलेलं त्यांच्या पहिल्यानी.
जा ना, बैला पाहिजे ना तुला, पाहिजे का नाही बैला? तुला नाही आणून दिला ना बैल तर मला बोल. गौरीच्या एवढा तुला एक बैल आणून देईल,
वासरू आणायचं त्याचा.
पाहिजे का नाही?
हो.
मग मग ते हे सगळं ट्रेनिंग घ्यायला लागते, उगाच नाही. बैल आणल्यावर हागना मुतना कोण काढील? तू काढशील?
मुताचं काय नाही, हागायचं ते.
हा मग मग सकाळी रोज सकाळी मना करायला लागतं. तशी वहिनी पण काढते ना गौरी? गौरी आमची जाम हाकते, म्हणजे सोनू आहे ती. एवढा जरा चांगली स्वच्छता ठेवली ना तो बैल बोलल भाई मना नाही राहायचा याच्याजवळ, मी चाललो माझ्या घरा. हे बघ असा दिसला पाहिजे सगळीकडे एकदम क्लीन. ट्रेनिंग द्यायला घेतले तुला, त्याच्यासाठीच आणले मी. पका बैला बैला करता ना, नीट नीट. एवढ्या इथपर्यंत साफ करायची गरज नाही, इसके बस की बात नाही आहे. पण त्याला ट्रेनिंग द्यायला घेतली मी. पका बैला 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 पालाची पके हाऊस आली त्याला, साधा काम नाही आहे हे. तर काय नाजूक आहे, माझी गाय सोनू नाजूक आहे, तिला काही जास्त खायला पियाला नाही लागत. खुराक कोबी काय भाजीपाला गावात,
बैलचा असला ना मारायचं खतरनाक काम आहे त्याचा.
हां हे असं करायला लागतं. चला सोड आता मस्त, चल बाबा प पलल ती, तुला नाही ती सांभाळणार, लपडा हो जाय का. आलीस? ओके, तिला फॅन लावायचा इथं एक वरती. बाण टाक तिकडे ने, इथं टाक. हे बघ इथं ठेव, इथं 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 ठेव ना तू तू हा ना इथं पहिले ती ओढील. हा ओके, समजलं का कसा टाकतान कसा पालतान?
हम्म.
दात भारी दिसतान, दात घसले नाही.
घासले.
गौरी अगरबत्ती लावले का बरोबर? नाही तर जाळशील तिची रस्सी.
गौरी सोनू जाव का? चला, ती पण लय झाली, तिला पण करमत नसेल घरान कोण नाही. मी येता खायला टाकायला सकाळ संध्याकाळ, म्हणजे रात्री येतं. आता काल पण आलतो, तिला पण सवय लागली माणसांची. नुसती आल्या आल्या आवाज देत असतं मॅ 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 मॅ. सकाळी पण जायला निघलो होतो, गाडीत बसल्या मॅ मॅ आवाजच देत होती. सवय लागली ना, सगळ्यांनाच सवय लागतं.
मग तिला तो हॉस्पिटलमध्ये तोपर्यंत आई तिकडे ठेव ना.
हो, ती गाडीत नाही बसणार आता, मोठी झाली ती. चला लाईक करा, फॉलो करा, लव you. ते ओके मंडळी, तर आलेलो आहे गाईला खायला वगैरे टाकून आता आलेलो आहे डबा घ्यायला. हे बघा, हे असे डबे घ्यायला आलेले आहे. ते का घ्यायला आलेलं आहे तुम्हाला हॉस्पिटलमध्ये गेल्यावर समजेल, त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओ चालू ठेवायला लागेल कंटिन्यू. आता बघता डबे वगैरे घेता, दाखवणार चांगले डबे, चांगला क्वालिटी माल दाखव ना.
हा घ्या ना चांगली क्वालिटी, त्याच्यापेक्षा हा घ्या.
अरे हे दाखव ना, ते वर्षा झाकण लावायचं असतं ते नाही का, दाबा दाबीचा
हा पाहिजे
तो झाकण लावणे का आता नाही का हो,
हा चांगला एअर टाईट आहे पूर्ण, हंड्रेड पर्सेंट एअर टाईट.
असं आहे का?
हा, बाकीचा रेग्युलर येणार.
कितीला आहे हो? तीस का वीस?
तीस बीस नाही आहे, एकशे ऐंशी रुपयाला एक.
असं आहे का? आईच्या गावात वाटतं अटॅक येईल म्हणा रेट ऐकून. अरे तो वर्ष दाबणे का राहता नाही का, ऐसा तो दे ना.
हा, ते आता नाही, ते मॉडेल नाही.
ओके मंडळी, तर याच्या इकडे आल्यावर मला डीमार्ट सारखी फिलिंग येते ना, काही ना काही माझ्या एक्स्ट्रा माल वाढताना. आता यो घेतला, चल या माल मटेरियल मी घरान घेतले, यो मटेरियल घरान घेतले, यो मटेरियल मी आईला कशा आईला घेतले, तुम्हाला दाखवीन कशासाठी घेतले. यो मटेरियल धाब्यान घेतले आणि यो मटेरियल पण मला धाब्यान घ्यायचा होता, पण दिस मटेरियल is very घाण, सो नाही मी घेतो. मग चला यो बघतो, यो पण व्हेरी डेंजर. यो असा कांदा इकडून मध्ये टाकने का, इधर से घुस बाहर आएगा तो कांदा गंदा होएगा, तो मेरे को नहीं चालेगा. तो एक ऐसा कांदा अंदर के अंदर मस्त है कि ऐसा वरती करने का, इसके आतमध्ये डब्बे में पड़ेगा, तो ये भारी है. तो चला आता ये बाबा हिसाब कर माझा, गेट पास दे, गेट पास दे, पटापट दे. घेतले एवढा सगळा. आणि चला आता ते डबं कला घेतले आणि ते तुम्हाला दाखवतो. नर्स बोला इंग्लिश आहे का काय? ओके, आज मी तुझ्यासाठी एवढा खायला आणलाय सोनू, का काय बोलू तुला.
आम्ही लोकांना पाठवतोय.
Wow nice. Paneer tikka masala मागवले.
हा, पण मी त्याच्यामध्ये स्पायसी नाही करायला सांगितलं आणि ऑइल
खा का मजा आहे, तुमचीच मजा आहे.
काय काय या घे चमचा.
एवढा इकडे आणले मी, दाखवतो आता काय काय मस्त आहे की.
जेवून घे ना आधी.
खोलू तर झालं आता खपले.
काय खपले कर ना, हिस्सा कर ना, एक तेरा एक मेरा, हिसाब बराबर फिफ्टी फिफ्टी. हा अरे शेमने,
ये ते ये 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 भी मेरा, ये ते
मग माझ्या वाटेला काय तंबुरा दिया.
तुम्ही खा. ये सब मेरा, ये भी.
ये भी तेरा भी बाकी सब मेरा.
तोंड बघू. हे तेरा और ये मेरा नाही है. तिकडं माझ्या सोनूला आणले. My Sonu is going on bed. Sonu तुझ्या सोनूची फला कुठं ठेवले आणि सोनूला आवरा खायला आणले. सोनू
ये तेरा और ये भी तेरा और ये भी तेरा
इथे नाही मांडायचे, तिथे ठेवायचे. हे बघा, एवढे संत्र्या, एवढं जर्दालू, या बिया सगळा किव्या डराय, या बिया, या स्ट्रॉबेऱ्या त्या एक द्यायची तर त्यांनी आता तोंडाने येत होता.
और ये भी
या किव्या, या काय आहे, डाळिंब पण बारीकसे बारीकसे दिले ना. आता डाळिंब देतात का? ये मेरा, ये मेरा.
ये मेरा, हे मेरा. मला खायला आणलंय ना.
आवरा खायला, आवरा हा तुलाच आणले तो, तुला आवडता म्हणून आणले. एवढा खायला आणले आईसला.
हा
आता बघू किती रागात वार होत.
काय
ओके. आणि मंडळी आज चांगले डाळिंब मी आणणार होतो, विसरलो.
कुठे बघितलं मी? तुमच्या बेड
आणि मंडळी हे आता हे डबं कशासाठी आणले माहिती आहे का?
तुमच्या बेडरूम मध्ये पण नाही गेली मी.
या सगळा भराला झाला.
काय काय
उचल चल सगळी घाण उचल, खाऊन तर झाला सगळा खाला. आई आ- आईला आणले, आई राहिली बाजूला, तुम्ही सगळा आठवीत घेतले.
आईला आणले, आईला आणले बोलून अर्धा डब्बा खाल्ला. तुम्ही खाल्लं, मी काहीच नाही खाल्लं.
मी फक्त टेस्ट केला एक एक,
टेस्ट एवढा नाही करत, एक एक करत.
तुम्ही बसाक भरून खायला घेतले.
हो
हो उचल त्या पिशव्या विशव्या जा बेग तिकडं. ते चॉकलेट पण स्पेशल आईला आणले.
हे माझ्यासाठी
जाऊन दे, तू माझा सोनू येणार.
ॲप्रिकॉट.
आणि या सगळा सातबारा माझ्या स्पेशल मोठ्या सोनूसाठी आणलेले.
ओ पान वाले भैया,
हो का ना, खरंच वाटतं पान खातो.
पान थुके बात करो, माझ्या नका थुकू.
तोंडातलं उडव का विमल,
काय
विमल उडव तोंडाचा.
विमल थुके बात करो, असं करा पिचकारी.
पिचकारीने चॉकलेट खातो.
विमल खाताय.
आजच निघाला विमल.
त्याच्या आतमध्ये विमलची पुडी.
तुझी टांग इज्जत मत घालाव मेरा. चॉकलेट विमल सोल की देता मैं.
आईला सोलून कमी दिलं आणि स्वतः जास्त खाल्लं.
टेस्ट करायला लागतं, तुला काय माहिती आहे?
शबरी सारखं का? शबरी जसा रामला खाऊन देत होती.
आवरा वाटा काढले आईला मी माझ्या सोनूला. सगळ्याच सोनू होत माझ्या.
हॉस्पिटलचे नर्स पण यांच्या सोनू आहे.
एकच लुकिंग भारी. आता कॅमेरा घेतले मी, नंतर बरोबर. आईला मस्तपैकी चांगला खाऊ आणले आणि त्याच्यापेक्षा चांगला मना खाऊ आणले. तो माझा खाऊ आहे, दे इकडे चल.
हा. नाही सांग.
तोंडानच घाल, नाका नको घालू. दा इकडे चण दे माझं, नाही तर उपट घालीन. चाकना इथे आहे. माझा खांबा कुठे आहे?
दारूच्या.
माझा मी खाता आता चाकना, माझा मी खाता आता चाकना.
हा. पडते.
आठवत नाही. ओके मंडळी, तर आलेलो आहे आता परत प्लेटलेट घ्यायला. प्लेटलेट म्हणजे एवढं महाग, बारा हजार रुपये एक बॅग. Very dangerous. ह्या ह्यांची जाच पडताळणी पहिले तुका करणार, ते इम्पॉर्टंट आहे ना. <laughs> Very dangerous. कल्याणमध्ये कुठेच नव्हता भेटला लफडा. नाशिकच्या मागवल्यान कल्याणमध्ये कुठेच अवेलेबल नव्हता. दहा वाजल्यापासून येतात नाशिकच्या. वाजले किती काय?
दोन
अच्छा, ते तर असं बी दिसतील र. किती वाजल्यान? दोन, सव्वा दोन वाजल्यान. सव्वा दोन, बारा हजार रुपयाची. पण माझ्या बायकोच्या मामासने सेटिंग करून दिली सा सात हजार रुपये नाशिकच्या डायरेक्ट इथं काम पच्चीस. मामूच चांगला आहे म्हणजे. तर चला देऊन येता पहिले न मग आमच्या भाईने आईस्क्रीम आणले पुष्पराजने एक. आलोच. ओके मंडळी, <laughs> घे, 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 घे. मार, मार, मार. नाही आता खपलं. तुला मी जाम बदाम खायला दिले ना, त्याचं कारण काय माहिती आहे का?
इथं बघ ना, बोल ना जरा काय.
अकाल कमी आहे तुला म्हणून बदाम खायला दिलं, बरोबर आहे का नाही? वाढली पाहिजे. ओके मंडळी, चला आईस्क्रीम वगैरे खाऊन घेतो आता मस्त पैकी. तुम्ही पण जा चॅनलला सबस्क्राईब करा. बस झाला, जाम बेकार झोप आले माझ्या डोल्यावल्या, तर अवतारावल्या तुम्हाला सगळं समजतच असेल. Love you guys, bye, take care.